ShivSena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्नाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हजेरी लावली. त्यामुळे राजकीय तर्कवितर्कांना आता उधाण आलंय. ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केल्यानंतर विलास शिंदे हेही नाराज असल्याची चर्चा. त्याच पार्श्वभूमीवर Eknath Shinde यांच्या उपस्थितीमुळे चर्चा रंगल्या. याबाबत थेट एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारला असता विलास शिंदे हे जुने कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांच्या मुलीच्या लग्नाला आलो, यातून कुठलाही राजकीय अर्थ काढू नका, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
मी त्यांच्या लग्नालाही गेलो होतो आणि ते रस्त्यात भेटले मला. काय प्रॉब्लेम काय?
ते शिंदे गटात येणार आहे असं देखील तुमच्या
अरे बाबा, मी त्या दिवशी सांगितलं, तुम्ही याचा राजकीय अर्थ काढू नका. अरे बहुत जुना कार्यकर्ता आहे, प्रेमाने त्यांनी बोलवलं तर प्रेमाने बोलवल्यानंतर प्रेमाने जाणार आहे Eknath Shinde.
सध्या ते त्यांच्या पक्षामध्ये नाराज आहे.
तुम्ही सगळंच कशाला ते राजकीय घेता?
ते सध्या त्या ठाकरे पक्षांमध्ये नाराज देखील आहेत.
सध्या ते त्यांच्या पक्षामध्ये नाराज आहे असं बोललं जात आहे.
आता बघा, त्यांच्या पक्षात नाराज आहे, मग त्यांना प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही. त्यामुळे काही नाही, मी शुभेच्छा द्यायला आलोय.